नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री पूजा बिरारी ही लवकरच आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांचे सुपुत्र सोहम बांदेकर यांच्याबरोबर लग्नगाठ बांधणार आहे अशी चर्चा गेल्या आठवड्यात सर्वत्र रंगली होती. विशेष म्हणजे राजश्री मराठी या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ही माहिती दिल्या गेल्यानंतर ही माहिती अगदी वाऱ्यासारखी पसरली. आता यावरतीच खुद्द पूजा बिरारी हिने भाष्य करत नाराजी व्यक्त केली आहे. तर लग्नाबद्दल सोशल मीडियावर होत असलेल्या बातमीबद्दल नेमकी पूजा काय म्हणाली हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर अभिनेत्री पूजा बिरारी ही आदेश बांदेकर यांचे सुपुत्र सोहम बांदेकर यांच्यासोबत लग्न करणार अशी बातमी व्हायरल झाली होती. खरं तर ही बातमी पूजा बिरारीच्या निकटवर्तीयांनी जाहीर केली असल्याने पूजा काहीशी नाराज झाली होती. त्यामुळे सोशल मीडियावर तिने ही नाराजी व्यक्त केली आहे. लग्नाच्या या बातमीवर बोलताना पूजा म्हणाले की जवळच्याच व्यक्तींना सोशल मीडियावर कसं पोस्ट करायचं हे चांगलंच माहिती असतं आणि आपल्याला काही माहीतच नाही अशा आविर्भावात ते राहतात. दरम्यान लग्नाची बातमी आपल्याच नातेवाईकांनी लीक केल्यामुळे पूजा बिरारी ही आपल्याच लोकांवरती नाराज झाली आहे. तर पूजाच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर सध्या स्टार प्रवाहावरील ती येड लागलं प्रेमाचं या मालिकेत प्रमुख भूमिका साकारते. तर सोहम बांदेकर याच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तोही एक अभिनेता आहे, परंतु सध्या तो निर्मिती क्षेत्रात आपलं नशीब आजमावताना दिसतोय. स्टार प्रवाहाच्या घरोघरी मातीच्या चुली आणि ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकांची प्रोडक्शनची जबाबदारी त्यांनी सांभाळली आहे. तर सोहम बांदेकर आणि पूजा बिरारी ही जोडी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.